हे सर्व
कोणाला बोलवायचं रावसाहेब?
गुरु मॅडम सर्व.
दस्तावर फोटो आहेत ओरिजिनल, म्हणजे जो मयत आहे त्याचा फोटो आहे.
गुरु मॅडम आज
आणि उभा केलेला व्यक्ती फोटो आणि व्यक्ती जर
आता आलते की कार्यक्रम होते की नाही? आता काय
आता एक दोन मिनिटं.
त्याचा अंगठा पण नाही त्याच्यावर.
गेट जवळ.
बोलवायचं असतं होय, ते आज दान देते. जाग्यावर विषय होत असतो.
तिथं आपल्या केस आहे, गुन्हे दाखल करायचं पत्र दिलेलं आहे. अं, यांचं म्हणणं आहे कोण एस आर होतं त्याची जबाबदारी आहे. आता एफ I R झाल्यानंतर जर यांनी बाहेर जर एस आर केलं तर ते पण येणारच आहे यात. आम्ही आग्रह केला की गुन्हा दाखल करायचं.
मॅडम आले, मॅडम आले. मॅडम आले.
कुठं एस आर नावानं द्या असं म्हणणं.
जसं आहे सर.
मॅडम.
अध्यक्ष आहे जरा.
मुद्रा जिल्हाधिकारी सुद्धा गुन्हा दाखल करा एवढं झालं. गुन्हा दाखल झाल्यावर एस आर असेल तर येणारच आहे त्यात, त्यामुळे
प्रथम जबाबदारी त्यांचीच आहे.
जरा मागे सर, मागे सर.
जर मागे वेगळा आहे त्याच्यावर आणि इसम वेगळा आहे. तुम्ही तोच आहे समजून कसा दस्त केला? तुम्ही रेशन देताना पाच किलो लोकाला अंगठा झाल्याशिवाय देत नाही, फुकटचा असून सुद्धा. मग दोन दोन तीन तीन कोटीची इस्टेट तुम्ही ह्याची त्याला दिली कशी काय? त्याचा अंगठा व्हेरिफिकेशन केला कसा?
मॅडम सांगा.
नाही, त्याच्यामध्ये काय आहे सर की ही देणार घेणाऱ्यांची जबाबदारी असते. आम्ही अ, पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करायला पत्र दिलेलं आहे आणि त्याच्यानुसार त्यांची चौकशी करू- सुरू आहे. ते चार्जशीट दाखल करतो म्हटलेले आहे, पत्र दिलेलं आहे.
पण चार्जशीट दाखल कधी करणार ते? कधी तुम्ही पत्र कधी दिले तुम्ही गुन्हा दाखल करायला?
अ, काय झालं? एक पंधरा वीस दिवस झाले. त्यांचं काय मृत्यूचं जे प्रमाणपत्र आहे ते मुंबईतलं आहे. ते हवालदार साहेब म्हटले तिकडून मागून घ्यायला पाहिजे. त्यांनी जे पुरावे दिलेत कुरेशीने त्यांच्या आधारे.
हा हा फरक त्यांना दिसतो का नाही? हा समोर उभा राहिलेला माणूस आहे आणि हा ओरिजिनल.
मयत झालेला माणूस आहे.
साहेब, प्रशासन काय स्टँड आहे की जबाबदारी यांची आहे, हे साक्षीदार आहे.
लिगॅलिटी बघण्याची आमची जबाबदारी.
गालीबाई.
साक्षीदार उभा करतो आपण.
गालीबाई.
मागच्या वेळेस असेल तर त्याच्यावर सगळंच पडलं असेल ना, आधार कार्ड वगैरे.
शासनानं नऊ नऊ हे ओळखपत्र दिले, त्याच्यातलं कुठलंही ओळखपत्र आम्ही घेतलं तर चालतंय.
तुम्ही व्हेरिफिकेशन करताना अंगठा घेतला.
आधार व्हेरिफिकेशन करणं हे आम्हाला कंपल्सरी नाही. तरी पण आम्ही करतो आधार व्हेरीफाय, पण कंपल्सरी नाही आम्हाला आधार व्हेरीफाय केलाच पाहिजे.
नाही, नाही, बाकी जरी असेल तर इथे काहीतरी असायला पाहिजे.
आहे, पण ते
नाही, हे कसं आहे, थंबवरती घेतो त्यामुळे स्पष्ट आहे, झेरॉक्स प्रिंट आहे.
हा कसा स्पष्ट येतो? हा खालचा स्पष्ट येतो.
व्हेरीफाय करायला कितीही हे असले, आपल्याकडे प- पद्धती असल्या तरी पण त्याच्यावर आणि त्याच्यावर नाव हे चेक
हा. आधार हा. नाही, आधार व्हेरिफिकेशन हे आम्हाला हा.
आधार कुठलंही तुमच्याकडे असेल त्या माणसाचं नाव आणि ते सेम
ते फक्त आधार व्हेरीफाय करतानाच होतं साहेब, इतर वेळेला नाही, नुसता थंब घेतला जातोय.
बरं, हे कोण होता अधिकारी हे?
चव्हाण साहेब.
तुम्ही कोणाबद्दल अ, दाखल करायला?
आम्ही देणार घेणार दिले, साक्षीदार ओळखदारांची
देणार पण मयत आहे, देणार पण मयत.
हे घडलंय घडलंय कधी?
मे तेवीस, मे दोन हजार तेवीस, मे दोन
मे तेवीस.
किती जरी झालं
या दोन वर्षात काय झालं?
सर, तो सगळी सुनावणीची प्रोसेस घेतली, सगळं कार्यवाही आमची जी असते.
आणि त्याच्यामध्ये सरकारी वकील साहेबांचं
यांनी रिपोर्ट पाठवलाय.
रिपोर्ट
मार्क हे चेक होतं त्याच्यामध्ये तो
आयडेंटिफिकेशन शासनानं नऊ दिलेले आहेत आपल्याला, आठ नऊ दिले आहेत. त्याच्यातलं एखादं
ह्याच्यामध्ये नाही, ह्याच्यामध्ये ह्याच्यात आधार आधार असल्यावर तर मग शोर शॉट पाहिजे.
आधार दिलेला.
ह्याच्यात जर आधार मेन्शन असेल तर मग हे ऑब्विसली त्याच्यामध्ये
जो हे काय म्हणतायत की आधार कंपल्सरी नाही तरी पण आम्ही आताचं स्टेटमेंट आताचं स्टेटमेंट आम्हाला दाखवा, कारण समजा जर तसं असेल तुमचं म्हणणं तर या या गोष्टी वारंवार होण्याची शक्यता आहे.
आवाज कमी कर म्हणा.
तरी पण आम्ही आधार व्हेरिफिकेशन घेतोच साहेब. आता आधार व्हेरिफिकेशन केल्याशिवाय
घेतलेलंच आहे ना आधार.
तुषारला सांगायचं, सिस्टम कधी कधी डाऊन
आधार घेतलेला आहे पण व्हेरीफाय केलेलं नाही आहे साहेब. व्हेरीफाय नाही.
आधार सिस्टम कधी कधी डाऊन होते सर, त्याच्यामुळे आम्हाला
कधी डाऊन असते, कधी मॅच होत नाही. लोकांचं कसं पुसट असतात चेहरा, मॅच होत नाही.
ज्या ज्यावेळेस तुमचं थंब डाऊन असेल किंवा
पण ठीक आहे, हा व्यक्ती आणि हा व्यक्ती प्रत्यक्ष समोर उभा राहिलेला आणि फोटो वेगळा असताना हा मयत आहे आणि उभा करताना हा केलाय, एवढा तर फरक समोर दिसला पाहिजे ना. क्लास वन अधिकारी आहेत, त्यांची जबाबदारी आहे. त्यांनी एक सही केली का ह्याची इस्टेट त्याच्या नावावर जाते.
हे पोलिसांचं काम आहे.
साहेबांना तुम्ही बोलून घ्या पोलीस स्टेशनला.
त्या थोडं
फोटो तोच आहे त्याचा माहिताचा.
जरा थोडं सर सब रजिस्टर थोडं जर लक्ष द्या, तिथं अं, भरपूर काय लोक चालतो.
आहे पत्र त्यांना दिलेलं आहे.
सर, सामान्य नागरिकांचं तिथे लूट होते बरं का तिथं.
तुषारला
आमदार साहेब, सामान्य नागरिकांच्या तिथे लूट होते ना हरकत बिनकामाच्या इथं. म्हणजे तिथे कसं आहे माहिती आहे का, ऑफिसची पावती दहा हजारची केली जाते, काय नसताना ऑफिस पावती म्हणून दहा हजार घेतली जाते.
सांगितलं तेवढं केलं नाही. वरिष्ठांनी सांगितलं सर्व द्यावं, यांना करायचं
चौकशी करावी.
वरच्या लेवलला थोडं
पाईपलाईन टाकल्यानंतर रस्त्यावरील खड्डे, मातीचे ढीग, दगड
मुद्दाम करायला
आवाज कमी कर म्हणा.
जाऊ,
तिकडे येणार साहेब.
हॅलो, तुमच्याकडे एक तक्रार आलेली आहे. गुरु मॅडमनी तक्रार दिली असेल, गुरु मॅडम.
कुरेशी प्रकरण आहे.
कुरेशी प्रकरणाची.
वाडेगाव.
वाडेगाव. लवकरात लवकर त्याची कारवाई करून घ्या. तुम्हाला हा? पटकन, कारण खूप नाही तर उपोषणाला बसलेले आहेत ते. तुमच्यातलं कोण? हा, नाही नाही, गुरु मॅडम नव,
मिर्झा गालिब.
प्रकरणाचे मिर्झा गालिब.
दैनिक तुफान क्रांती संपादक.
ऑफिसचा विषय आहे तो. हा, इथे तुमच्या अधिकाऱ्यांना पाठवून द्या, सगळी माहिती घ्यायला लावा आणि पटकन ते कारवाई करा. हा.
बरं का साहेब, सर्वसामान्य नागरिकांना तिथे लूट होते बघा. ना हरकत तिथं ऑफिसचं पावती काय नसताना दहा हजार पावती काढली जाते. आमदार साहेब, ते पावती संदर्भात तुम्हाला बोललेले.
ते जेवढं पडेल.